त्र्यंबकेश्वर येथे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत विविध पत्रकार संघटनांनी एकत्रित येत नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देत पत्रकारांवरील हल्ले हे त्वरित थांबले पाहिजेत, पत्रकारांना त्वरित संरक्षण हे मिळालं पाहिजे. त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या हल्ल्यातील हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी, तसेच इतरही मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आले. यावेळी संघटनेचे ज्येष्ठ पदाधिकारी कुमार कडलक, सतीश रुपवते, जिल्हाध्यक्ष कपिल भास्कर, नाशिक शहराध्यक्ष संदेश केदारे, डिजिटल विंग महिला जिल्हाध्यक्ष सुनीता पाटील, करण बावरी, संजय परदेशी, सचिन गायकवाड, दीपक अंभोरे, भैयासाहेब कटारे, अश्विनी गायकवाड, नासिर मंसुरी, ज्ञानेश्वर सुरासे, आनंद दाभाडे, सलीम सय्यद, प्रकाश उखाडे, बार्शिद कुरेशी आदींसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यावेळी पत्रकारांना आश्वस्त करत पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन तसेच पत्रकारांची एक समिती गठीत करून वेळोवेळी यावर बैठका घेऊन चर्चा केली जाणार असल्याचीही यावेळी माहिती दिली आहे. त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकारांवरील भ्याड हल्ल्याचा नाशिकमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं जाहीर निषेध करत नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.